नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की जीवा आणि विक्रम यांनी गणपती बाप्पांना घरी आणले आहे. आता गणपती बाप्पांची यथासांगपणे पूजा नंदिनी आणि मानिनी या दोघीही करत आहेत. घरामध्ये उत्साहाचं वातावरण आहे. सगळीकडे गणपती बाप्पा मोरया असा जय जयकार सुरू आहे. गणपती बाप्पा तर विराजमान झालेले आहेत. आता गणपती बाप्पांची पूजा करण्याचा मान कोणाला मिळणार यावरून घरामध्ये संवाद सुरू असतो. आता विक्रम म्हणतो की दरवर्षी वसुआत्या गणपती बाप्पाची पूजा करत असते, परंतु यावर्षी नाही. मानिनीसुद्धा म्हणते त्यांचं मन आता मनामध्ये वितुष्ट आलेलं आहे, त्यामुळे पूजेचा मान त्यांना मिळणार नाही. परंतु नंदिनी मध्यस्थी करते आणि नंदिनी म्हणते पूजेचा मान त्यांनाच मिळायला हवा आहे, कारण त्या आत्तापर्यंत ही परंपरा पाळत आलेल्या आहेत. बाप्पा त्यांना शिक्षा देईल पण मान त्यांना देऊ. परंतु वसुआत्या मन मोठं करते आणि म्हणते घरातल्या थोरल्या सुनेने आणि पार्टने.